एक ही बात बार बता पड़ रही है हो गया ना आपका फोटो भैया भैया मैं वो सब મહારાજ પંડરીનાથ કહ્યું जय विठ्ठल श्री विठ्ठल श्री सद्गुरु समर्थ गजानन महाराज की जय कधीपासून या पंढरीच्या किती वारी आहे तुम्ही वारी कसा अनुभव तुम्हाला आता बाप्पा अनुभव हो, काय सांगा तुम्हाला सांगताच येत नाही अनुभव हो, काय सांगा तर तिथं दैन पंढरीनाथाचे पाय जर पाहिले तर इतका आनंद वाटते खूपच खूप आनंद वाटते किती जण आहे तुम्ही चाळीस जण किती वर्षापासून पस्तीस वर्ष झाले आणि ट्रेनच जातो पहिले पायदल जात माऊलीच्या सोबत आज सातशे एक्कावन्न असं वर्षा माउलीच्या पालखीले तर आम्ही पहिले माउलीच्या पालखीत जात जा आता गुडगे काम नाही करत आम्ही या ट्रेनच जातो काय साखड घालणार आणि काय साखर घालणार बापा पांडुरंगाले हे दान देगा देवा हेची देगा देवा तुझा न व्हावा सर्व जोडी न लगे मुक्ती धन संपदा संत देई सदा फक्त या है ना पिंद्रात ज्या वेळेस मिठ्ठू आहे तब मला हा नेहमी नेहमी ने ने सत्संग घडावा हेच मागणार दर्शना करता रवाना बदले काय नेमक्या भावना तुम्ही दरवर्षी येतात आज मंत्री म्हणून स्वागत केलं आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले हजारो वारकरी हे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी जात असतात आणि आपण गेल्या मागच्या काही वर्षापासून आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील वारकऱ्यांसाठी खामगाव येथून स्पेशल पंढरपूर बस आपण पंढरपूर रेल्वे आपण या ठिकाणाहून सोडत असतो आजही पंढरपूरसाठी वारकऱ्यांना घेऊन पहिली गाडी रवाना झालेली आहे आणि दुसरी गाडी मला वाटते सहा तारखेला त्या ठिकाणी रवाना होणार आहे आणि त्यामुळं हजारो भाविकांची सोय झालेली आहे आणि अतिशय आरामात प्रवास करून सर्व भाविक सर्व वारकरी पंढरपूरला आषाढीच्या दर्शनाला त्या ठिकाणी खामगाव जालना रेल्वे मार्ग येणाऱ्या काळात भक्तांसाठी भक्तांना पावास मिळेल काय प्रयत्न असतील आपले बिलकुल सर्व प्रयत्न शेवटच्या कप्प्यामध्ये आहेत आपला खामगाव जालना रेल्वे मार्ग जवळपास सगळ्या रेल्वे बोर्ड असेल रेल्वे मंत्रालय असेल महाराष्ट्र सरकारची एन ओ सी असेल ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून आता तो नीती आयोगाकडे गेलेला आहे लवकरच नीती आयोगाची मान्यता घेऊन या कामाला सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात